नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमो परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्य सिद्धेश्वर.
आपल्या गावामध्ये आपण कथा श्रवण केली आणि 7 दिवस जे काही कीर्तन झालेत, सर्व कीर्तनकार संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत मीराबाई, जेवढे काही महान संत होऊन गेले त्या रूपाने आपण कीर्तन ऐकले. आपण खरोखर धन्य झालो. स्त्री शक्ती हे खरोखर महान आहे. जीवनामध्ये स्त्री आहे म्हणून विश्व आहे. जर समजा परमेश्वर म्हटलं असतं की फक्त माणसंच तयार करायचे, माणसं तयार करून माणसं म्हणजे जेवढे केले तेवढे झाले असते. तर का स्त्री शक्ती महान आहे. छत्रपती शिवाजी महाराज जे घडले ते जिजाबाईमुळे घडले. जेवढे काही संत आहेत किंवा जेवढे काही महात्मे असतील किंवा जेवढे काही देशभक्त असतील, त्या सर्वांवर संस्कार आईचे आहेत. वीर सावरकर असू द्या, साने गुरुजी असू द्या, या सर्वांवर जे संस्कार होते ते आईचे होते. जगतामध्ये सर्वात मोठं बरं का जे तत्व असेल, जे शक्ती असेल, ते मातृशक्ती आहे. तर यावर्षीचा संत गजानन महाराज पादुका संस्थानचे विश्वस्त आहेत, या विश्वस्तांनी घेतलेला जो निर्णय आहे तो खूप चांगला आहे. ऐका, एवढा मोठा जो विकास झाला, हा विकास सर्व आमचे संस्थांचे जे विश्वस्त आहेत त्यांनी केलेला त्यांच्या म्हणजे घरादाराचा तेव्हाचा त्याग आहे. या संस्थांच्या उभारणीकरता आमच्या संस्थांच्या विश्वस्तांनी जेव्हा नवनिर्माण मंदिर याची सुरुवात केली तेव्हा घरादाराचा विचार न करता, खाण्यापिण्याचा विचार न करता, आपल्या जवळच्या शिदोऱ्या घेऊन कुठं वर्गणी मागण्याकरता ड्रॉच्या माध्यमातून काय आतापर्यंत जे काही विकासाकरता केलं त्यांच्या जीवनातला त्याग आहे. पण सगळ्या विश्वस्तांकरता एकदा टाळ्या वाजवा. हा जो इथे कार्यक्रम आतापर्यंत चालू आहे, हे कार्यक्रम त्यांच्यामुळे आहे, त्यांच्या जुटीमुळे आहे. आणि आपण त्यांना जर जेवढं सहकार्य केलं तेवढा त्यांचा जोश वाढेल, तेवढा त्यांचा होश वाढेल. तर मला एवढं सांगायचं आहे की मातृशक्ती फार महान आहे. अहो, अनेक साधू संतांनी आईचं वर्णन केलं. कीर्तनकार खूप आईचं वर्णन करतात, पण आईचं वर्णन करण्यायोग्य आहेच. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं की किंबहुना धनुर्धरा, जो मातेचिया ये उदरा, तो मातेचा सोयरा कीर्तला पहा. म्हणजे मुलावर प्रेम करणारी आई असते. जसं एखादं लेकरू शाळेमध्ये गेलं, पण घरून जेवण करून न जाता जर ते शाळेत गेलं, तर आई दिवसभर जेवत नाही त्या लेकरासाठी. समोर जर ताट घेतलं तर तिला आठवण लेकराची येते, माझं कार्ट आज रागराग गेलं, त्याला थोडी बोलली बघ तुम्ही, एवढा राग असतं काय एवढ्याशा लेकराला? तिला रागही येतो, पण तिच्या अंतःकरणातला कळवळा वेगळा असतो. आई लेकराला मारत असते, पण तिच्या अंतःकरणात वात्सल्याच्या लाटा उसळत असतात. जसं सागरामध्ये लाटा येतात बरं का, तशा लाटा वात्सल्याच्या उसळत असतात. ते मातृतत्व आहे. पण एका कवीने म्हटलंय की शाळेतून घराला येता धरेल पोटी, तर घरून लेकरू रागराग गेलं तर आई काय करते, वाट पाहते. मुलं घरी जेव्हा येतात तेव्हा आई त्या लेकराला शाळेतून घराला येता धरेल पोटी, काढून ठेवलेला, काढून ठेवलेला घालेल घास पोटी. उष्ट्या तशा मुखाच्या, उष्ट्या तशा मुखाच्या घेईन चुंबनाती किंवा धावीन चुंबनाती, तुझ्या विना गे आई काया करील गोष्टी. आईच्या शिवाय ह्या गोष्टी कोणी करू शकत नाही. पण मातृतत्व महान आहे. त्या मातृशक्तीला ही आजची म्हणजे साध्य शिवाची आई ही समर्पित आहे. आणि हा जो पर्व आहे, हा पर्व कोणता आहे? पूस महिना. पूस महिना फक्त पूस महिना नाही आहे. ही उद्याची जी पौर्णिमा आहे, ही शाकंभरी पौर्णिमा आहे. आणि शाकंभरी म्हणजे ही शक्ती आहे, ही देवी आहे बरं का. हे नवरात्र त्या शाकंभरी देवीच्या नावावर झालं. ती शाकंभरीच नवरात्र का? उद्याची शाकंभरीच पौर्णिमा का? कारण ती शक्ती अशी आहे की त्या शक्तीने बरं का, शाक म्हणजे शाक कशाला म्हणतात? शाक म्हणजे कच्च्यालाच ना, कच्च्या फळाला, बरोबर आहे ना? कच्च्या फळाला शाक नाही. ते असं असते की ते गलित फलम, गलित फलम, जसं आंब्याच्या झाडाला आंबा लागावा आणि तो आपल्या भाषेत पहाडी यावा आणि तो गलगलीत व्हावा, तसं आतापर्यंत 7 दिवसाचे आपण कीर्तन ऐकले, त्यापैकी आजचं कीर्तन विशेष झालं बरं का. म्हणजे मी स्तुती करत नाही.
मी माझ्या जीवनामध्ये कधी वस्तुस्थिती बोलतो, तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे. मी अज्ञानी हसलो नाही. म्हणजे पहिलं वाटलं मग महाराज कसं काय भुरट आहे काय समजत नाही, इतकं हसतही नाही, पण हसायला लागलं मग लय हसतो. पण कसं आहे, मला शेवटचे शब्द आवडले. तर शेवटचे जे म्हणजे माझी पापणीसुद्धा हलली नाही, जे काही शब्द ऐकला तर जे महत्त्वाचं असते महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे ते महत्त्वाचं आहे. जीवनामध्ये जे योग्य असते ते योग्यच महत्त्वाचं असते, लक्षात ठेवा. जीवनामध्ये आपल्या सर्वांच्या हा फार मोठा महायोग आला. हा वाडा जो आहे ना, हा आधी वाडा होता, वाड्याचं मंदिर झालं. हा वाडा म्हणजे जामसिंग महाराजांचा वाडा आहे, जे गजानन महाराजांचे निष्ठावान भक्त होते. जामसिंगाने आपली इस्टेट सर्व अर्पण केली महाराजांचे चरणी भली त्या मुंडगाव ग्रामात. संत गजानन महाराजांची म्हणजे भक्तांची खूप श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा जी आहे ना, ती श्रद्धा आपल्या जीवनामध्ये तारते. श्रद्धावानाला ज्ञान प्राप्त होते, श्रद्धेने परमात्मा प्राप्त होतो. असो भाव श्रद्धा. आणि आजच्या कीर्तनातलं वैशिष्ट्य म्हणजे असं की आपण देवाला काय मागितलं पाहिजे? देवा.